संगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा जडो, विषय सर्वथा नावडो, कदंद्री कमळी दडो.
काय ग, इकडे कुठे?
अगं, मुलीसाठी शाळा बघते ऍडमिशन साठी. तुझा मुलगा या शाळेत शिकतो का?
हो, पहिलीपासून तो या शाळेत आहे.
काय नाव बाळा तुझं?
My name is Anavdut Bhavlekar and I am studying in this school. My school name is ZP Primary School, Adarsh School of Khandala.
अरे वा, छान इंग्लिश बोलतोय का तुझा मुलगा?
हो.
मला शाळा पाहिजे होती, बघायला पाहायला भेटेल का?
हो, नक्की. चल, आपण आज जाऊन बोलूया.
का होताय, तुम्ही ही शाळा का निवडली?
इथे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी खूप छान करून घेतली जाते आणि आता तर CBSE pattern सुरू झाला पहिलीपासून.
अरे वा, खूपच छान. मला ही शाळा पाहायला मिळेल का?
हो, चला ना, पाहूया.
मॅडम, यांच्या मुलीला या शाळेमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे पहिलीसाठी. मग थोडी आपल्या शाळेबद्दल त्यांना माहिती देता का?
अरे वा, छान. ऍडमिशन घ्यायचंय का पहिलीच्या मुलीला? अच्छा, काय नाव आहे बाळा तुझं? हिंदवी. बरं, ऐका, आपली जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श केंद्र शाळा खंडाळा. आपली शाळा पीएम श्री आणि आदर्श या दोन्ही योजनेमध्ये आहे. आपल्या शाळेला त्यामुळं आदर्श शाळेतून भव्य अशी इमारत मिळालेली आहे आणि ते काम चालू होणार आहे. आणि पीएम श्रीतून पण बहुतेक बऱ्याचशा सुविधा आपल्याला येत आहेत आणि आलेल्या सुद्धा आहेत. तसंच इयत्ता पहिलीसाठी आम्ही CBC pattern यावर्षीपासून सुरू करत आहोत. अध्यक्ष मॅडम ही थोड्याशा माहिती तुम्हाला शाळेबद्दल देतील. या आपल्या शाळेच्या SMCच्या अध्यक्ष मॅडम आहेत.
नमस्कार, मी आश्लेषा जितेंद्र गाडवे, शाळा व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष. प्रथमतः तुम्ही जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श केंद्र शाळेची निवड केली त्याबद्दल तुमचे शतशः आभार. आणि तुम्ही जो डिसिजन घेतलेला आहे की आपला मुलगा मराठी शाळेमध्ये शिकला पाहिजे, त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन. शाळेचे वैशिष्ट्य सांगायचं झालेच तर आपल्या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. आताच तुमच्या पहिलीच्या मुलांसाठी शासनाने बालवाटिका म्हणून साहित्य संच आपल्या शाळेसाठी पाठवलेला आहे. त्याचा नक्कीच त्या संचाच्या मार्फत तुमच्या विद्यार्थ्याचा व्यक्तिमत्व विकास हा होणार याची हमी आम्ही तुम्हाला देतो आणि ते तुम्हाला निदर्शनास येईलच. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये विविध स्पर्धा परीक्षा उपक्रम राबवले जातात. त्याचेही संपूर्ण अभ्यासक्रम शाळेतील शिक्षक लोक करून घेतात आणि त्याचाही रिझल्ट इतर शाळेच्या तुलनेत आपल्या शाळेचा हा 100% रिझल्ट असतो. त्याचबरोबर प्रशस्त क्रीडांगण आहे आपल्या शाळेमध्ये, स्वच्छ असं शौचालय आहे, मुलांसाठी पूरक पोषण आहाराची व्यवस्था आहे.
प्रशस्त आपले वर्गखोल्या पण आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही ॲडमिशन मुलाला पहिलीमध्ये घ्या आणि काही अडचण येणार नाही आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला नक्कीच अनुभवायला येईल. धन्यवाद.
मॅडम, CBSE pattern चालू झालाय, मग त्याची काही वेगळी फी वगैरे असेल का?
नाही, वेगळी फी वगैरे काही नाही राहणार आहे त्याची. आपली ही सरकारी शाळा आहे, तिथे फी कुठलीही नाही नसणार आहे.
मला असं वाटलं की CBSE मुळे फी वगैरे वाढली आहे का किंवा काय असं.
नाही, आपल्याला गणवेश, पुस्तकं हे सुद्धा मोफत मिळणार आहे.
ठीक आहे.
या शाळेमध्ये फक्त शिक्षणावरतीच भर दिला जातो असं नाही, या व्यतिरिक्त आई वडिलांविषयी प्रेम, माहिती, तंत्रज्ञान, व्यावसायिक कौशल्य, त्यांचं आरोग्य याच्याकडे अगदी व्यवस्थितपणे लक्ष दिलं जातं. आणि याचबरोबर या शाळेचे काही माजी विद्यार्थी जे आहेत ते आता उच्च पदावरती कार्यरत आहेत.
सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो कलंक.
ही आपल्या शाळेसाठी आलेली खगोलीय प्रयोगशाळा आहे. हे सर्व साहित्य बालवाटिकेचं आपल्या मुलांसाठी आलेलं आहे. बालवाटिकेमध्ये मुलांसाठी खेळणीही आलेले आहे.
मी तर माझ्या मुलीचं ॲडमिशन केलंय, तुम्ही कधी करताय?
करायला
पाहिजे.